अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीस हे संपायला आता फक्त दीडच महिना राहिलेला आहे आणि ह्या वर्षात दोन हजार चोवीसमधला गुरुपुष्य अमृत योग जो आहे तो एकवीस नोव्हेंबरला म्हणजे परवा दिवशी गुरुवारी आहे. ह्या गुरुपुष्य अमृत योगाचा वेळ, ह्या दिवशी काय करायच्या सेवा, काय खरेदी करायची हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा गुरुपुष्य अमृत योग जो आहे तो सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनी संपणार आहे. तर याच वेळेत तुम्हाला काही वस्तू खरेदी करायची आहेत, काही सेवा करायची आहेत, काही शुभ कार्य करायचे आहेत. तुम्ही म्हणाल गुरुवार आहे, गुरुपुष्य अमृत आहे, दिवसभर केलं तर चालेल का? बिलकुल नाही. तुम्ही तीन वाजून चौतीस मिनिटं जी दुपारची आहेत त्यापूर्वी तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या करायच्या आहेत. कारण या दिवशी ज्या गोष्टी तुम्ही शुभ कराल, मग वाचन असेल, सेवा असतील, खरेदी असेल, काहीही चांगल्या गोष्टी असतील, ते ह्या दिवशी जर तुम्ही ह्या गुरुपुष्य अमृत योगामध्ये केल्या तर तुम्हाला त्याचं फळ लवकर आणि निश्चितच मिळतं. व्हिडिओ स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा. उपाय सांगितलेले जसेच्या तसे करा, कारण जर श्रद्धेनं आणि जसेच्या तसे उपाय जर तुम्ही केला तर या उपायांचा तुम्हाला निश्चितच फायदा होतो. कारण हे उपाय जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, स्वामी केंद्रानुसार आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही उपाय करत जा. आणि उपाय करत असताना निश्चय म्हणजे रेग्युलर करायचे, कंटिन्यू करायचे, त्यामुळे तुम्हाला फळ मिळतं. एकदा केला तुम्हाला फळ नाही आलं, दुसऱ्यांदा करा, तिसऱ्यांदा करा, पण नेहमी नियमित करत राहा, त्यामुळे तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर बघा, तेवीस नक्षत्रापैकी एक नक्षत्र म्हणजे गुरुपुष्य नक्षत्र. हे पुष्य नक्षत्र जे आहे ते गुरुवारी येतं आणि चंद्र पुष्य नक्षत्रात येतो, त्याला गुरुपुष्यामृत नक्षत्र असे म्हणतात. नक्षत्राचा राजा म्हणून या पुष्य नक्षत्राला ओळखलं जातं. आणि या योगावर तुम्ही या दिवशी कोणतीही शुभ कामं केला, शुभ गोष्टी खरेदी केला तर त्याचा फळ तुम्हाला निश्चितच शेवटपर्यंत मिळतं. क या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही सकाळी सहा बावन्न नंतर जास्तीत जास्त सेवा करायची आहेत, उपाय करायचे आहेत, तोडगे करायचे आहेत, घरातले दोष असतील ते जाण्यासाठी, तुम्हाला यश येण्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा गुरुवार आहे. गुरुवारी तुम्हाला मी नेहमी सांगत असते, तुम्ही गुरुवारी लादी पुसू नका, फरशी पुसू नका किंवा जाळे जळमटं काढू नका. पण गुरुपुष्य नक्षत्र आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी घर जास्तीत जास्त स्वच्छ करा, जाळे जळमटं करा. घरामध्ये जे तुम्ही लादी पुसणार आहे त्या पाण्यामध्ये जी फरशी पुसता त्यामध्ये गोमूत्र आणि हळद टाका, मीठ टाकू नका या दिवशी.
मग स्वच्छ फरशी पुसून घ्या. त्यानंतर मुख्य दरवाजा जो आहे तो मुख्य दरवाजा साफ करून घ्या. मुख्य दरवाजाचा हुमरा आहे तो स्वच्छ पुसून ते गोमूत्र आणि हळदीचं लिंपण त्याच्यावरती करा. हळदीनं रांगोळीसारखं स्वस्तिक, जसे आपण रांगोळीनं स्वस्तिक करतो त्याच पद्धतीचं स्वस्तिक हळदीनं तुम्ही मुख्य दरवाजाच्या हुमऱ्यावर मधोमध काढा. त्यामुळे बाहेरून येणारी नकारात्मकता, जे कोणी तुमच्या घरात वाईट नजरेनं नकारात्मक दृष्टीने येत असेल तर ती नजर त्यांची त्या स्वस्तिकवरती पडल्यामुळं ते स्वस्तिक जे हळदीचं आहे ते तुमच्या त्यांच्यावरची नजर जी वाईट शक नजर आहे ती खेचून घेत असतं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही. त्यानंतर त्या स्वस्तिकमुळं माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते किंवा माता लक्ष्मीचं आगमन चांगल्या पद्धतीने होतं. तुम्ही तुळशीला या दिवशी पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये एक छोटा चमचा कच्चं दूध, चिमूटभर हळद टाकायची आणि ते पाणी तुम्ही तुळशीला अर्पण करायचं. तुळशीला तुपाचा दिवा लावा, तुळशीजवळ रांगोळी काढा, तुळशीजवळ अगरबत्ती लावा, तुळशीला अकरा प्रदक्षिणा काढा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत, कारण त्यामुळं भगवान विष्णूंचा मंत्र म्हण म्हटल्यामुळं तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आपोआपच येईल आणि स्थिर राहील. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला कुठलीही खरेदी, वाहन खरेदी असेल, घर खरेदी असेल, प्लॉट खरेदी असेल, शेत खरेदी असेल, कोणतीही गोष्ट खरेदी करायची असेल तर ती तुम्ही या दिवशी करू शकता. कारण या दिवशी खरेदी केलेली गोष्ट वस्तू ही शेवटपर्यंत टिकत. या दिवशी गुरुपुष्यामृत दिवशी तुम्ही एक ग्रॅम कासेना सोनं खरेदी करा. एक ग्रॅम सोनं जरी खरेदी केला तरी चालेल. समजा तुम्हाला तेवढंही करता येत नसेल तर काही देवाच्या वस्तू तुम्हाला खरेदी करायचे, म्हणजे तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्र खरेदी करा. तुमच्या घरामध्ये कुबेर यंत्र नसेल तर कुबेर यंत्र खरेदी करा. संपूर्ण सारामृत, स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक खरेदी करा. चौदाव्या अध्यायाचं छोटं पुस्तक मिळतं ते खरेदी करा. अठराव्या अध्यायाचं छोटं पुस्तक मिळतं ते खरेदी करा. लक्ष्मी मातेचा फोटो, विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचा फोटो खरेदी करा. त्यानंतर तुम्हाला सांगते, गाडी खरेदी करायची असेल, तुम्हाला एखादी सायकल मुलांसाठी खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या वस्तू या दिवशी करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला सोनं तर खरेदी करायचंच आहे, पण हल्ली इतका सोन्याचा दर वाढला आणि प्रत्येकाला सोनं खरेदी करता येत नाही. ज्याची परिस्थिती नाही तो काय करेल? तर मी त्यासाठी सुद्धा सांगते कनकधारा स्तोत्र. कनक म्हणजे काय? सोनं. आणि धारा म्हणजे काय? धार म्हणजे घरामध्ये सतत वारंवार त्या पैशाचा ओघ वाढ, सोन्याचा, पैशाचा, चांगल्या गोष्टीचा ओघ वाढणं. धार म्हणजे तुमच्या घरामध्ये सतत वारंवार वाढ होणे. कनकधारा स्तोत्रचं पठण करा ह्या दिवशी, जास्तीत जास्त कनकधारा स्तोत्र वाचा. कुंकुमार्जन, श्रीयंत्र असू दे, माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा कुलदेवी तुळजाभवानीचा टाक मूर्ती असेल, त्यावरती तुम्ही या दिवशी कुंकुमार्जन करा. त्यानंतर <clears throat> कुंकुमार्जन करत स्त्रीयंत्र म्हणा, सॉरी स्त्रीसूक्त म्हणा. स्त्रीसूक्त म्हणत म्हणत श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती, कुलदेवीच्या टाकावरती जर कुंकुम अर्जन करणार करत असाल, कराच. ते करत असताना तुम्ही श्रीसूक्त म्हणा. श्रीसूक्त म्हणत असताना प्रत्येक ओवीनंतर मम असं म्हणा आणि कुबेर यंत्र घ्या, कुबेर यंत्रावरती पुरुष सूक्त म्हणत कुंकुमार्जन करा. स्वामी समर्थ जे महाराजांची तुमच्याकडे मूर्ती आहे त्या मूर्तीवरती तुम्ही दुधाचा अभिषेक करा. कच्चं दूध आहे त्याचा अभिषेक करा. हळदीचं पाणी जे पिवळं आहे म्हणजे पाण्यामध्ये हळद टाकून त्याचा अभिषेक करा. जास्तीत जास्त महाराजांची सेवा करा. गुरु दत्ताचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही दुधाचा अभिषेक घाला, पाण्याचा अभिषेक घाला. अकरा वेळा स्वामी समर्थांचं नामस्मरण, अकरा माळी जप करा. अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. दत्त महाराजांचा अनुसूयात्मक मंत्र म्हणा. दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणा. काहीच नसेल तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं तरी म्हणा. दिवसभर नामस्मरण करा. त्यानंतर तुम्हाला या दिवशी कुठल्या सेवा चालू करायच्या असतील, म्हणजे गुरुचरित्र असेल, संपूर्ण सारामृतचं असेल, श्री सुक श्रीसूक्त <clears throat> हे श्रीसूक्ताचं पठण रोज सुरू करायचं असेल म्हणजे दररोज एक वेळ महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा दररोज क म्हणायचं असेल तर या दिवशीपासून सुरू करा. त्यानंतर तुम्ही या दिवसापासून देवी हे दुर्गा सप्तशतीचं पाठसुद्धा वाचायला सुरू केला संकल्प करून तरीसुद्धा चालेल. त्यानंतर शंख आहे जो आपल्या देवघरामध्ये, त्या शंखामध्ये पिवळे अखंड तांदूळ, ज्या जे तांदूळ असतात त्या तांदळाला हळद लावायची आणि ते तांदूळ पिवळे करायचे आणि ते पिवळे तांदूळ तुम्ही त्या शंखामध्ये भरून ठेवायचा आणि जास्तीत जास्त त्या शंखाला दररोज अगरबत्ती, धूप दीप ओवाळायचं. त्यामुळे सुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होईल. <clears throat> Mahalakshmi Ashtakam अकरा वेळा म्हणायचं. माता तुळजाभवानीचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो म्हणा. <clears throat> त्यानंतर <clears throat> sorry त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चेचा एक माळ अकरा माळी जप करा. त्यानंतर तुम्हाला सांगते या दिवशी शक्य असेल तुमच्याकडे तर तुम्ही गरिबांना काय वस्तू असतील, स्वेटर म्हणा, ब्लँकेट म्हणा, कारण आता थंडीचे दिवस आहेत, ते एखाद्या गरीब व्यक्ती जी फुटपाथवर राहते त्या व्यक्तीला स्वेटरची किंवा ब्लँकेटची गरज आहे ते दान करा. एका व्यक्ती एखाद्या व्यक्तीला अन्नदान करा, एका वेळी त्याला जेवता येईल इतकं अन्न द्या. त्यानंतर वृद्धाश्रम असेल, अनाथाश्रम असेल तिथे तुम्ही धान्य किंवा जेवण नेऊन द्या. हे सुद्धा तुम्ही ह्या दिवशी शुभ मुहूर्तावरती केलं तर तुम्हाला त्याचंसुद्धा पुण्य चांगलं मिळेल, आशीर्वाद चांगला मिळेल. या दिवशी जास्तीत जास्त तुम्ही चांगल्या गोष्टी करा, चांगल्या गोष्टी अनुकरण करा, चांगल्या गोष्टी खरेदी करा आणि जास्तीत जास्त सेवा करा. या दिवशी जास्त सेवा केला तर तुमच्या आयुष्यात सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होऊन तुमच्या जे घरात सुख, शांती, समाधान आहे, मग त्या पैशाच्या अडचणी असतील त्या दूर होतील, वाद असतील ते मिटतील, घरात सुख येईल, समाधान येईल. अष्टलक्ष्मी, गजलक्ष्मी, धनलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी सगळ्याच भरभरून तुम्हाला मिळेल. त्यामुळं गुरुपुष्यामृत योगावर एकवीस नोव्हेंबरला तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा. कुणाला गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर या दिवसापासून सुरू केला तर चालेल. आ संपूर्ण सारामृतचं एकवीस दिवसाचं जे मी सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये, तो जर गुरुपुष्यामृत योगावर केला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला ह्या दिवशी दुर्गा सप्तशती वाट वा वाच वाचायचे, कारण विष्णू लक्ष्मींची सेवा जास्त करायची. महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा या गुरुवारपासून जर सुरू केला संकल्प करून, प्रत्येक दररोज मी अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणेन असं अकरा दिवसाचा संकल्प केला तरी चालेल. जास्तीत जास्त सेवा करा, चांगल्या वस्तू घ्या, कनकधारा स्तोत्र म्हणायला विसरू नका आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या निस्वार्थीपणे करा. महाराज तुम्हाला भरभरून देतील एवढं मी निश्चित सांगते. पुष्य गुरुपुष्य अमृत योगावर केलेल्या सेवा कधीच वाया जात नाहीत. ज्यांनी कोणी लक्ष्मीपूजन या दिवशी केलं नाही, त्यांनी दिवाळी दिवशी लक्ष्मीपूजन केलं नाही, त्यांनी हा गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मीपूजन केलं तरी चालेल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. जास्तीत जास्त जे कोणी नवीन माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.